अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे मित्रांनो, हे बघा, उत्तर दिशेला उत्तर दिशेला घरातील उत्तर दिशेला या पाच गोष्टी पाच वस्तू ठेवू नका. ह्या ठेवल्याने नशीब, ह्या जर वस्तू आपण ठेवल्या मित्रांनो तर नशीब आप आपले कोपतील आणि वारंवार आपल्याला आर्थिक नुकसान होईल मित्रांनो. आपले नशीब आपले साथ देणार नाही, आपले नशीब आपले साथ देऊन निघून जातील मित्रांनो, आपली लक्ष्मीसुद्धा निघून जाईल. त्यामुळे आपल्याला उत्तर दिशेला, घरातील उत्तर दिशेला ह्या पाच वस्तू ठेवायच्या नाही मित्रांनो. त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि एक लाईक करा मित्रांनो. ए तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. बघूया ह्या पाच वस्तू कोणत्या आहे बघा मित्रांनो. पहिली जी वस्तू आहे हे बघा मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया घरची उत्तर दिशेला कोणत्याही कोणत्या वस्तू ठेवू नयेत आणि त्या ठेवल्याने जीवनात जीवनात कोणत्या समस्या येऊ शकतात मित्रांनो. हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप काही घडू शकतं मित्रांनो. आपण जर ह्या पाच वस्तू घरातील उत्तर दिशामध्ये ठेवल्या तर तुमच्या घरी योग्य वास्तू तुम्हाला अनेक फायदा देऊ शकतात मित्रांनो. आपण जर वस्तू काही योग्य जागेवर योग्य ठिकाणावर ठेवल्या तर आपल्याला खूप काही फायदा होऊ शकतो मित्रांनो. त्याचप्रमाणे जर वस्तू वस्तू चुकीच्या असेल तर तुम्हाला अनेक वाईट परिणाम तुम्हाला मिळू शकतात. वास्तूमधील प्रत्येक दिशा संबंधित काही नियम आहेत मित्रांनो, ज्या त्यामुळे आज तुम्ही आज तुम्ही आज मी तुम्हाला सांगणार आहेत मित्रांनो, कोणत्या गोष्टी उत्तर दिशेला ठेवाव्या ठे कोणत्या गोष्टी उत्तर दिशेला ठेवणे टाळावे मित्रांनो. ह्या गोष्टी उत्तर दिशेला ठेवू नये, नशीब आपले साथ देत देणार नाही मित्रांनो. त्यामुळे घरात आशीर्वाद <coughs> त्यामुळे घरामध्ये वादावाद निर्माण होतील मित्रांनो. हे बघा, पहिली जी वस्तू आहे मित्रांनो, हे बघा, उत्तर दिशा ही संपत्तीची दिशा मानली आहे मित्रांनो. संपत्तीची दिशा मानली आहे. ह्या दिशाकडून तुम्हाला घरा घराकडे पैसा आकर्षित करतो. उत्तर दिशा जी आहे ही संपत्तीची दिशा आहे मित्रांनो. ह्या ही दिशा पैसा म्हणजे आपल्याला पैसा येण्याचे पैसा आकर्षित करत असते मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये जर आपण ह्या दिशेला ह्या भिंतीला आपण बांधून पूर्णपणे बंद जर केले तर तुम्हाला पैसा मिळ मिळ <clears throat> मिळत नाही, अडचणी येऊ लागतात मित्रांनो. म्हणून या दिशेला तोंड करून भिंतीवर दोरी किंवा खिडकी केली पाहिजे मित्रांनो. या दिव ह्या ही दिशा तितकीच खुली राहील तितका पैसा जितकी खुली राहील तीस तितका पैसा तुमच्या घरात येईल मित्रांनो आणि घर सुख समृद्धीने भरून जाईल मित्रांनो. हे बघा, पहिली जी गोष्ट आहे मित्रांनो, हे बघा, पहिली वस्तू आहे मित्रांनो डस्टबिन. काही लोक डस्टबिन उत्तर दिशेला ठेव ठेवतात पण हे चुकीचे आहे मित्रांनो. आणि मग नशीब आपल्या बाजूने, नशीब जे आहे जे आपल्या बाजूने बाजूने राहत नाही मित्रांनो. हे बघा, आपला पैसा कमवतो आपण, पैसा तो कमवत आहोत असे प्रश्न पडतो. जर तुमच्या जर तुम्ही घरच्या उत्तर दिशेला डस्टबिन पडलेली असेल तर ती आजच तुम्ही तिथून काढून टाका मित्रांनो. त्यानंतर तुम्ही तुम्हाला दिसेल की तुमचे आयुष्य अनेक चांगल्या बातम्या येऊ लागतील मित्रांनो. म्हणूनच आपण ह्या उत्तर दिशेला डस्टबिन ठेवू नका मित्रांनो. तसेच घरात उत्तर दिशा दिशेला शौचालयसुद्धा बांधू नका मित्रांनो. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला शौचालय केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद मिळत नाही मित्रांनो. देवी देवता आपल्यावर रागवतात, ते आपल्याला आशीर्वाद देत नाही मित्रांनो. हं उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे मित्रांनो, संपत्तीची दिशा आहे. या दिशेने पैसा आकर्षित होत असतो मित्रांनो. म्हणूनच या दिशेला आपण शौचालयसुद्धा बांधायचे नाही. हे बघा मित्रांनो, तसेच आपण कमवलेले पैसेही घरी राहत नाही मित्रांनो. आवश्यक खर्च तुम्हाला वारंवार त्रास त्रास देतात मित्रांनो. या दिशेला जर शौचालय या दिशेला जर शौचालय शौचालय जर आपण घरातील बांधले तर घरांच्या लोकांचे आरोग्यसुद्धा चांगले राहणार नाही मित्रांनो. आरोग्य संबंधित काही त्यांना समस्या त्रास होऊ शकतात बे का मित्रांनो. तब्येतीनुसार त्यांची तब्येतसुद्धा बिघडू शकते मित्रांनो. म्हणून उत्तर दिशेला कधीही शौचालय बांधायचे नाही, शौचालय तयार करायचे नाही मित्रांनो. आर आणि आरोग्य आरोग्य समस्या, आरोग्याबाबतीतसुद्धा समस्या आपल्याला आपण आरोग्याच्या बाबतीतसुद्धा समस्या आपल्यासमोर उभ्या राहू शकतात मित्रांनो. त्यामुळे घरच्या या दिशेला कधीही शौचालय बांधू नये मित्रांनो. आणि दुसरी जी वस्तू आहे बघा मित्रांनो, उत्तर उत्तर दिशेला जड वस्तू असू नये. वास्तुशास्त्रानुसार सांगितलेले आहे उत्तर दिशे उत्तर दिशा जी आहे मोकळी असणे फार महत्त्वाचे आहे मित्रांनो. उत्तर दिशेमध्ये मोकळी जागा ठेवायची आहे. जड वस्तू काही का होत नाही उत्तर दिशेला ठेवू नका मित्रांनो. या दिशेला जड वस्तू जर व जड वस्तू जर आपण ठेवल्याने तर आपल्याला अशुभ परिणाम होतील मित्रांनो. पैसा पैसा पैशाची आवकही ये येऊ शकणार नाही मित्रांनो. हे बघा, पैसा आकर्षित होऊ शकणार नाही. त्यामुळे त्यामुळे ह्या ह्या जागेत तितकीच मोकळी असेल तितका, ही जागा जितकी मोकळी असेल मित्रांनो तितकाच पैसा आकर्षित होईल, आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. आणि या ठिकाणी ठेवलेल्या वस्तूही घाण घाण नसाव्या, स्वच्छ असाव्या मित्रांनो. हे बघा, आणि याच्यानंतरच्या ज्या वस्तू आहेत हे बघा, शूज आणि चपला ह्या दिशेला ठेवू नका मित्रांनो. शूज आणि चपला उत्तर दिशेला ठेवणे अशुभ आहे मित्रांनो. आणि या दिशेला या दिशेला शूज आणि चपला ठेवल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते, देवी लक्ष्मी तुमच्यावर कोपते मित्रांनो, कोपू शकते आणि भाग्यही तुमचे जाऊ शकतात. यामुळे चुकीच्या चुकीच्या दिशेला म्हणून ह्या दिशेला शूज आणि चपला दिशेला शूज आणि चपला कधीही ठेवू नये मित्रांनो. हे बघा, आणि नंतरची जी वस्तू आहे हे बघा मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.